तर आपण पाहताय रोखठोक. आज रोखठोकमध्ये आहेत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोजदादा घोरपडे. नमस्कार.
नमस्ते.
आज बरोबर एक वर्ष झालेलं आहे आमदार मनोजदादा घोरपडे हे निवडून आले आणि एक वर्षात कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात तब्बल सातशे साठ कोटी इतकी विकास कामं झाली. कराड उत्तरच्या इतिहासात एक वर्षात इतका निधी मोठा आलेलं हे पहिलं वर्ष असेल की इतका मोठा निधी आला, कारण आमदारांना निधी असतो पाच कोटीचा. तर पहिला प्रश्न, एक वर्षात सातशे साठ कोटी कसं शक्य केलं?
खरं तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा संपूर्ण ग्रामीण मतदारसंघ आहे आणि यामध्ये रस्ते, शेती पाण्याच्या योजना, नळ पाणी पुरवठा असतील, त्याच पद्धतीनं अंतर्गत रस्ते, गाव अप्रोच रस्ते, यातून जाणारा हायवे, या माध्यमातून फार मोठा बॅकलॉग या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी होता. आणि या गोष्टीचं आम्ही संधीमध्ये रूपांतर करण्याच्या दृष्टिकोनातनं खरं तर या ठिकाणी सातत्यानं केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याच पद्धतीनं जिल्हा नियोजन असेल, जिल्हा परिषद, या सर्वच ठिकाणी सरकारच्या सर्व योजनांचा पाठपुरावा करून या ठिकाणी जास्तीत जास्त निधी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिपाक म्हणून ह्या वर्षामध्ये आम्हाला जवळपास सातशे साठ कोटी रुपये मिळाले. परंतु जवळपास आमचं आता प्रस्तावित जी काही कामं आहेत त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे या पाच वर्षामध्ये आमचं टार्गेट पाच हजार कोटीचं आहे.
क्या बात आहे दादा. महत्त्वाचं म्हणजे रस्ते असतील, पर्यटन विकास असेल, समाज कल्याण, पूर परिस्थिती, त्यानंतर विशेषतः रहिमतपूर नगर परिषदेसाठी माझ्यासमोर आकडेवारी आहे तब्बल शेहेचाळीस कोटीचा निधी. काय सांगाल, कशा पद्धतीनं फॉलोअप आणि इतका निधी आणण्याचं देण्याचं श्रेय तुम्ही तर प्रयत्न केलाच, मात्र कसं केलं ते?
मी ज्या पद्धतीनं म्हटलं की या ठिकाणी असणारा जो काय बॅकलॉग आहे ही आम्ही संधी म्हणून त्याकडे बघतो आणि त्या माध्यमातनं चिरकाल टिकणारी बरीचशी कामं आहेत.
बरोबर.
बऱ्याच वर्षाचे आज जर आपण उड्डाणपूल उमरजचा जर पाहिला तर त्यासाठी बऱ्याच वेळा आंदोलनं झाली, उपोषणं झाली, रास्ता रोको झाले आणि बऱ्याच वेळा त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी, जनतेनं मागणी केलेली होती. परंतु राजकीय इच्छाशक्ती असल्याशिवाय कुठलंही मोठं काम हे शक्य नसते. त्या ठिकाणी जे काही जुने लोकप्रतिनिधी होते हे म्हणायचे हे होऊच शकत नाही. पण आम्ही मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांची भेट घेतली आणि त्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं त्या कामाला गती लागली. त्यांना आम्ही पटवून देण्यामध्ये यशस्वी झालो की या ठिकाणी सेगमेंटल ब्रिजची काय गरज आहे ते, आणि त्या अनुषंगानं त्या प्रोजेक्टसाठी जवळपास एकशे आठ प्लस जी एस टी जवळपास सव्वाशे कोटी रुपये तर मिळालेच, परंतु त्या अनुषंगानं आपण ते कुठेही हिशेबात धरत नाही. पण तिथून अलीकडच्या बाजूला आपण पाहिलं तर पाल हे फार मोठं देवस्थान आहे, त्याला जाणारा जो काय हायवेला अंडरपास होता तो या ठिकाणी आपण आता वीस मीटर बाय सहा मीटरचा करून घेतला आहे. अलीकडच्या बाजूला निसराळे फाटा तिथं वीस बाय सहा मीटरचा करून घेतला. आतीतला आम्ही आता अंडरपास नवीन मंजूर करून घेतला आहे. नागठाणेला डबल अंडरपास करून घेतला. आज नागठाण्याचे शाळेच्या त्या ठिकाणी लोक विद्यार्थ्यांची रहदारी आहे, अशा ठिकाणी सुद्धा आम्ही अंडरपास ॲडिशनल करून घेतले आणि हे शक्य झालं हे मला नितीन गडकरींच्या जवळ जाता आलं उंब्रजच्या अनुषंगानं. आणि त्याचाच परिपाक म्हणून मागच्या एक आठ दिवसापूर्वी सी आर एफमधून सुद्धा मला जवळपास त्यांनी छत्तीस कोटी रुपये आणि चोवीस कोटी नाबार्ड असे साठ कोटी रुपये कोपर्डे, वेणेगाव आणि काशीळ या ब्रिजसाठी दिले. चाळीस वर्षापासून त्याही ब्रिजची मागणी होती लोकांची.
माझ्यासमोर आकडेवारी दिसते दादा, आरोग्य विभागासाठी खूप मोठा निधी, विशेषतः मला वाटतंय काशीळ येथील उपजिल्हा रुग्णालय, बरोबर ना?
हां, आपण आता काही ठिकाणी जे ग्रामीण रुग्णालय आहे, आता काशीळला आपण उपजिल्हा रुग्णालयाची तर मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं रहिमतपूरला त्या ठिकाणी पी एच सी आहे, त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय करण्याच्या दृष्टिकोनातून आपण अशा पद्धतीनं आज रहिमतपूरसारख्या ठिकाणी अप्पर तहसील असणं गरजेचं आहे, उंब्रजला अप्पर तहसील असणं गरजेचं आहे, त्याच पद्धतीनं उंब्रजला नगरपंचायत होणं गरजेचं आहे. तसंच आज रहिमतपूरला विश्रामगृहाची गरज आहे, उंब्रजला मी विश्रामगृह मंजूर केलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं सब रजिस्टर ऑफिस आज उंब्रजला आहे, त्याला इमारतीचं आता बांधकामाच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याच पद्धतीनं रहिमतपूरला सुद्धा सब रजिस्टर ऑफिस करणं हे गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं एक वेगळं त्या ठिकाणी त्या माध्यमातून ही शासकीय ऑफिसेस आले की ऑटोमॅटिक त्या गावाचा, त्या शहराचा विकास हा आणखी चांगल्या पद्धतीनं होण्याला मदत होईल, चार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल. अशा पद्धतीनं आम्ही ह्या संधी शोधून त्या ठिकाणी ती ती कामं करण्याचा प्रयत्न करतोय.
आमदार साहेब, एक महत्त्वाचं म्हणजे मोठा सगळा आत्ता दळणवळणासाठी महत्त्वाचा रस्ता जो आता सुरू आहे काम, म्हणजे उंब्रजपासून ते मग शामगाव, तो तो कोणता रस्ता आणि किती निधीचा तो?
तो खरं तर एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातनं आमच्या दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या सरकारमध्ये, बावीस नंतर जे सरकार आलं त्या सरकारमध्ये त्या जे काय आपण तो रस्ता आहे तो जवळपास कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून साठ किलोमीटर जातो. त्या रस्त्याला पाचशे चार कोटी रुपये शासनानं ए डी बीच्या माध्यमातून दिलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा गुणवत्तापूर्वक तो रस्ता करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
बरोबर
आणि आमच्या ह्या सातशे साठ कोटीमध्ये त्याचा कुठेही काय उल्लेख केलेला नाही, कारण ते जर आज यामध्ये केलं, मी शक्यतो आमदार झाल्यानंतर जो निधी मंजूर झाला आहे तीच कामं आपण यामध्ये घेतलेली आहेत. याच्या अगोदर आम्ही जवळपास पाचशे चार कोटी रुपये ए डी बीच्या माध्यमातून आणि इतर कामासाठी सुद्धा जवळपास पाचशे कोटी रुपयाचा निधी मागच्या चार पाच वर्षामध्ये आणलेला होता.
तो मागच आपण त्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं ती कामं करून त्यावेळेला सुद्धा आमचं ह्या विकासात्मक कामासाठी कायमच पाठपुरावा असायचा आणि त्या माध्यमातून ती कामं मार्गस्थ झाली. हे जे सातशे साठ कोटी आहेत हे नव निव्वळ एक वर्षामध्ये आणलेला हा निधी आहे.
आमदार साहेब, विशेषतः पानंद रस्त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्नशील गेल्या, तुम्ही विधानसभेत सुद्धा आवाज उठवलात, त्यानंतर पानंद रस्त्याची आत्ताची काय परिस्थिती नेमकी?
आत्ता पानंद रस्त्यासाठी जवळपास मला सतरा कोटी रुपये ह्या वर्षी मिळालेले आहेत आणि पानंद रस्त्याचा फार मोठा ग्रामीण विभागाचा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या अनुषंगानं आम्ही आता जे काय पाखरण कार्यक्रम आहे कृष्णा खोरेच्या अंतर्गत की त्या ठिकाणी कॅनॉलची दुरुस्ती असते, कॅनॉलचे रस्ते दुरुस्ती, या माध्यमातनं ज्या ज्या ठिकाणी कॅनॉल्स आहेत त्या ठिकाणी मी कॅनॉलची पण दुरुस्ती करून घेतो आहे आणि शेतकऱ्यांना जाये करण्यासाठी त्या ठिकाणी पोटपाट आहेत, त्याच्यावर लागणारे जे काही सर्व्हिस रोड्स आहेत त्याला त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत फार फार मोठ्या प्रमाणावर आत्ता माझ्या ह्या वर्षामध्ये आम्ही काम केलेलं आहे आणि अजूनही राहिलेलं येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या माध्यमातून पानंद रस्त्याला आत्ता तरी रिलीफ देतो आहे आणि खडीकरणासह जे काय आत्ता आपल्याला पानंद रस्ते मिळत आहेत त्यासाठी सुद्धा आमचा जास्तीत जास्त पाठपुरावा करून लवकरात लवकर चांगल्या पद्धतीची कनेक्टिव्हिटी ही शेतरस्त्यांना देण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत.
महत्त्वाचा विषय म्हणजे जलसंधारण आणि पाण्यासाठीचा तुमचा जो प्रयत्न आहे तो बऱ्यापैकी यशस्वी झालेला आहे. सध्याची काय परिस्थिती आणि कोणत्या कोणत्या योजनेची, विशेषतः धनगरवाडी हणबरवाडी असेल किंवा इतर ज्या योजना आहेत, टेंभू असेल, पाल, इंदोली, काय आहे?
आता जवळपास अकरा योजना ह्या मी आता आमदार झाल्यानंतर त्यांना गती दिलेली आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी हणबरवाडी टप्पा क्रमांक एक ही योजनासुद्धा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस जलसंपदा मंत्री असताना त्याला मोठ्या प्रमाणावर निधी आणून ती कार्यान्वित झाली.
बरोबर.
परंतु त्यानंतर मी आमदार झाल्यानंतर जी काय धनगरवाडी टप्पा क्रमांक एक ही योजना चालू केली, त्याच पद्धतीनं आता धनगरवाडी टप्पा क्रमांक दोनला पण मोठ्या प्रमाणावर पैसे आणलेत आणि ते सुद्धा योजना येणाऱ्या पंधरा ते वीस तारखेपर्यंत डिसेंबरच्या आपण टप्पा क्रमांक दोन चालू करतो आणि आर्वीपर्यंत त्याचं पाणी जातं आहे.
हो
त्याच पद्धतीनं आपण तुमचं गाव आर्वीला लागून नागझरी आहे, तर नागझरीचं आजच आदरणीय विखे पाटील साहेबांची पॉईंट सव्वीस टी एम सी पाणी तुमच्या गावाला देण्यासंबंधी पाणी आरक्षणाची फाईल त्यांनी आज मंजूर केली आणि आजपासून तुमच्या गावाला तर हे तुमच्या हक्काचं पॉईंट सव्वीस टी एम सी पाणी आम्ही आरक्षित करण्यामध्ये यशस्वी झालो आहे. आणि जवळपास त्या योजनेला पाणी देण्यासाठी धनगरवाडीच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये आम्ही त्याचा समावेश करतो आणि तीही योजना लवकरच कार्यान्वित होईल. पाल इंदोली उपसा सिंचन योजना हिचं पन्नास मीटरवरून शंभर मीटर हेडची मागणी बऱ्याच वर्षापासूनची आहे.
त्यावेळेला सुद्धा लोकांना अशाच पद्धतीची उत्तरं यायची की आता तारळी नदीमध्ये किंवा तारळीच्या धरणामध्ये आपल्याला पाणी शिल्लक नाही.
बरोबर.
परंतु ज्यावेळेला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पालीला प्रचाराच्या शुभारंभाला आले त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडनं खंडोबाला स्मरून शब्द घेतला होता की या पाल आणि इंदोली उपसा सिंचन योजनेला आपण या ठिकाणी पाणी आरक्षित करून देऊया. ते पाणी आम्ही तीनच महिन्यामध्ये सरकार आल्यानंतर पाठपुरावा केला आणि हे सर्व पाण्याचे प्रश्न मी विधानसभेमध्ये सुद्धा मांडले होते आणि त्याचा प्रामाणिकपणे योग्य पद्धतीनं अधिकाऱ्यांना हाताशी धरून पाठपुरावा केला. त्याचा परिपाक म्हणून ती योजना एकशे पंचेचाळीस मीटर हेडला त्या ठिकाणी आम्ही पाणी नेतोय आणि ते पाणी आरक्षित झाले. कालच सी साहेब चोपडे साहेब आले होते, आम्ही जॉईंट व्हिजिट केलेली आहे आणि तिथले जे काही डिस्ट्रीब्युशन चेंबर्स असतील आणि त्याचं टेंडरसुद्धा दोन्ही योजनांचं टेंडर येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही काढतोय.
हां.
त्याही दोन योजना कार्यान्वित होत आहेत. मागच्या चार दिवसापूर्वी आम्ही गणेशवाडी योजनेला जवळपास पंचवीस कोटी रुपये आणलेत आणि त्याचाही भूमिपूजन समारंभ झाला आहे.
हं. हं.
आता उरमोडीच्या सुप्रमामध्ये समर्थगाव उपसा सिंचन आणि काशीळ उपसा सिंचन ह्या दोन योजना आहेत, त्याचंसुद्धा येणाऱ्या दीड ते दोन महिन्यामध्ये आम्ही टेंडर काढतोय.
हं.
राहता राहिला विषय आता बऱ्यापैकी शामगाव, गोरेगाव, राजाचं कुर्लं, पारगाव, पाचून ह्या जी काही गावं आहेत या गावांना सुद्धा फार पाण्याची अडचण आहे.
हं. हं.
पण त्यांचा समावेश आता आपण टेंभू योजनेमध्ये केला आहे आणि टेंभू योजनेतून या गावांना पाणी आपण देतोय. तीही यो सर्वेक्षण झालेलं आहे, त्याचंसुद्धा येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये या ठिकाणी त्याचंसुद्धा टेंडर काढलं जाईल. त्याच पद्धतीनं टेंभूची ढाणेवाडीला जी योजना आता काय प्रस्तावित आहे त्या योजनेमध्ये आम्ही आता म्हासुर्ण्याचा पण समावेश करतो आहे आणि म्हासुर्ण्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने शेतीपाणी देण्याचं नियोजन करतो आहे. या सर्व जर योजना पाहिल्या त्याच पद्धतीनं जयकटापूरमधून कनेरखेड, जायगाव, वेलंग, त्या ठिकाणी अपशिंगे आणि आंबेरी या गावांना जयकटापूरमधून पाणी देतो.
हं.
मग आज जर ह्या नवीन जर योजना बघितल्या तर जवळपास अकरा योजना ह्या मी आमदार झाल्यापासून होणाऱ्या कार्यान्वित होणाऱ्या योजना आहेत आणि याचा जास्तीत जास्त दोन वर्षाच्या आत ह्या सर्व योजना आम्ही त्या ठिकाणी चालू होऊन शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेलेलं आपल्याला पाहायला मिळेल.
हां. कराड उत्तरमध्ये इतिहास घडला. खरं तर ह्या सर्व ज्या शेतीला पाणी हवं यासाठी जी मागणी होती ते पन्नास ते सत्तर वर्षापासूनची मागणी होती. अर्थात कार्य कार्यसम्राट आमदार मनोज घोरपडे यांनी हा प्रश्न मार्गी लावला. मात्र एक एक जनतेच्या वतीने विचारतो, गेल्या पन्नास वर्षात किंवा जे आमदार होते पंचवीस वर्ष त्यांनी फक्त वल्गनाच करायचं काम केलं का? म्हणजे तुम्ही तुम्ही इतक्या कमी वेळात तुम्ही एवढं केलं, खरं तर जनतेला सुद्धा कळलं पाहिजे, म्हणजे समजलं पाहिजे की
खरं तर कोणतीही जी काय मोठी कामं असतात त्यामध्ये पाणी योजना असतील, उड्डाण पूल असतील, मोठे प्रकल्प असतील, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पहिली गोष्ट असते की तुमची राजकीय इच्छाशक्ती असणं.
हम्म. हम्म. बरोबर.
आता पूर्वीच्या लोकप्रतिनिधींची राजकीय शक इच्छाशक्ती जर असती आणि त्यांनीसुद्धा जर चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले असते तर खरं तर आम्हाला हे काम करायची संधीच मिळाली नसती.
हम्म.
पण आमची राजकीय इच्छाशक्ती ही अत्यंत म्हणजे लोकांसाठी काम करणं हे ध्येय उराशी बाळगून आम्ही या ठिकाणी आज राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करतोय. आणि त्या माध्यमातून जे अधिकारी मंडळी आहेत त्यांचंसुद्धा चांगलं सहकार्य लाभतं आहे, आमचे पदाधिकारी आहेत त्यांचंसुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य लाभतं आहे. आणि वर केंद्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि या माध्यमातून आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि त्याचा रिझल्ट म्हणून आपल्याला ह्या योजना आणि ही जी सर्व कामं आहेत ती या ठिकाणी कार्यान्वित झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता येणारा कार्यक्रम मार्चमध्ये आता हॅमचा कार्यक्रम येतो आहे, त्यामध्ये आता नागठाणे ते सा सासपडे तारळे, त्याच पद्धतीनं पालचं देवस्थान महत्त्वाचं आहे, काशीळ पाल तारळे, त्याच पद्धतीनं उंब्रज चोरे पाल, त्याच पद्धतीनं तुमचं मांडवे नागठाणे, तसंच वाठारमार्गी आम्ही त्यामध्ये जवळपास पुसेसावळी हाही प्रस्तावित केला आहे, कराड ते रहिमतपूर आम्ही प्रस्तावित केला आहे.
बरं, बरोबर.
म्हणजे जवळपास या ठिकाणी एकशे पंचवीस किलोमीटरचे रस्ते आम्ही प्रस्तावित केलेले आहेत. आणि हे जर सर्व कनेक्टिव्हिटी आमची या मार्चला जर मंजुरी मिळाली तर किमान ही एक हजार कोटीची कामं आमची असणार आहेत पुढच्या वर्षासाठी.
दादा, पुढचा प्रश्न असा आहे की कराड उत्तरमध्ये तुम्ही एक आणखी एक शब्द दिलेला खरं तर तो रोजगार निर्मिती आणि नवीन उद्योग निर्मिती संदर्भात, त्या संदर्भातच्या काही हालचाली सुरू आहेत का?
आत्ता आम्हाला तासवडी ही एक आपल्याकडे एम आय डी सी आहे आणि ह्या एम I D सीमध्ये आज बऱ्यापैकी जागेची अडचण आहे.
बरोबर. बरं.
त्या अनुषंगानं काही बंद पडलेले प्रोजेक्ट्स आहेत, ते जर या ठिकाणी त्यांनी ती जर जागा हँडओव्हर केली तर त्यासाठी काही कंपनी आपल्याकडे इंटरेस्टेड आहेत येण्यासाठी.
हां हां
तर तो जर प्रश्न मिटला तर रोजगाराच्या अनुषंगानं तासवडे एम आय डी सीचा आपण विषय क्लिअर करतो आहे.
हां
आणि इतरही ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला जर एम आय डी सीसाठी जागा जर मिळत असेल तर त्या अनुषंगानं सुद्धा आमचा शोध सुरू आहे. फक्त आता जागा ही फार मोठी अडचण आत्ता आहे, कारण बऱ्यापैकी आता ह्या नवीन योजनांच्या माध्यमातून शंभर टक्के भाग इरिगेटेड होतो आहे.
बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांची भूमिका राहते की बागायती जमीन देण्याच्या संदर्भानं कोणीही सहजासहजी कन्व्हिन्स होत नाही. पण त्यातूनही आमचा प्रयत्न आहे की या ठिकाणी आपल्याला जर जागा उपलब्ध करता आली तर चांगले प्रोजेक्ट्स आणून या ठिकाणी युवकांच्या हाताला रोजगार देण्याचं नियोजन आमच्या म्हणजे आमचा जो अजेंडा आहे त्यामध्ये ती आहेच.
माहितीसाठी मी कराड उत्तर आणि सातारा जिल्ह्यासाठी माझ्यासमोर आकडेवारी आहे संपूर्ण आमदार साहेबांच्या. महत्त्वाचं म्हणजे शासकीय निधी आणलाच दादांनी, जलसिंचन योजना राबवल्या, मात्र दिव्यांग असतील किंवा मोतीबिंदू ऑपरेशन, औषध फवारणी वाटप, चष्मे वाटप, सायकल, ही एवढी मोठी लिस्ट आहे माझ्यासमोर. तर ते तीस हजार लाभार्थी फक्त चष्मे वाटप, म्हणजे फक्त आमदार हा फक्त निधी आणण्यापुरते नाहीत तर लोकांना सेवा देण्याचे आहेत. ते कसं साधारणतः तुम्ही हे केलं?
बेसिकली आमच्यावर लहानपणापासून संस्कार झालेले आहेत की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो.
मग त्यामध्ये जो काय आपण अर्थार्जन करतो त्यातील काही वाटा हा आम्ही कायम समाजासाठी ठेवतो आणि त्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आता मोतीबिंदूचे ऑपरेशन्सच जवळपास तीन हजारच्या आसपास आम्ही आत्तापर्यंत केलेले आहेत.
बरोबर.
चष्मे वाटप जवळपास तीस हजार लोकांना झाले. ज्यावेळेला कॅम्प होतो त्या कॅम्पमध्ये येणाऱ्या व्यक्तीला कसलाही खर्च आम्ही देत नाही. त्याला चष्मा ज्या नंबरचा आहे त्या नंबरचा चष्मा देत असतोय. त्यांचं इथून पुण्याला नेऊन त्या ठिकाणी ऑपरेशन करून पुन्हा घरापर्यंत सोडण्याचं काम करतो की जेणेकरून घरातला एकही व्यक्ती बरोबर लागत नाही.
बरोबर.
त्यासाठी आमची सर्व यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहे आणि हे काम जवळपास आता दहा अकरा वर्ष आमचं अविरत चालू आहे. इलेक्शन आलं तरी पण कॅम्प असतात, नसलं तरी रेग्युलर दर आठवड्याला किमान शंभर लोकांचे ऑपरेशन आजही आम्ही या ठिकाणी करून देतोय. विद्यार्थ्यांसाठी सायकल पन्नास टक्के किमतीमध्ये देतोय, लॅपटॉप पन्नास टक्के किमतीत देतोय, गृहिणींसाठी शिलाई मशीन पन्नास टक्क्यामध्ये, शेतकऱ्यांसाठी स्प्रे पंप आपले बॅटरीचे ते पन्नास टक्क्यामध्ये उपलब्ध करून देतोय. अशा वेगवेगळ्या की हे आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, समाजाची सेवा करण्याच्या भूमिकेतनं आपले हे उपक्रम आजही चालू आहेत, कालही चालू होते आणि उद्याही चालू राहणार आहेत.
उद्या हे रोखठोक मुलाखत आहे दादा. आता हा विकासात्मक मुद्दा झाला, मात्र दोन राजकीय प्रश्न ते झाल्याशिवाय मुलाखत पूर्ण होऊ शकत नाही. पहिला मुद्दा रहिमतपूर नगर परिषद. काय वाटतं एकंदरीत, तुम्ही स्वतः आमदार आहात, तुमच्याच मतदारसंघातले निवडणूक कसं बघताय तुम्ही भाजपचे?
या वेळेला आम्ही शंभर टक्के रहिमतपूर नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाच्या झेंड्यावर मोठ्या मताधिक्यानं तीन तारखेला आम्ही शंभर टक्के आमच्याकडे येईल, जनता आमच्याकडे देईल. कारण आजपर्यंत पंचवीस वर्ष त्या ठिकाणी एकाच पक्षाची एकाच व्यक्तीची सत्ता त्या ठिकाणी होती.
बरोबर.
परंतु आम्हाला ह्या वर्षामध्ये जे काय आम्हाला वेळ मिळाला त्यामध्ये मग आज विशेष निधीच्या माध्यमातून जवळपास आम्ही चौदा साडे चौदा कोटी रुपये आणलेले आहेत. तिनं त्या पाण्यावर प्रक्रिया करून शुद्ध करून त्या ठिकाणी आपण ते पाणी शेतकऱ्यांना देणे असेल किंवा ए टी पी प्लांटच्या माध्यमातून त्यावर ट्रीटमेंट करणं असेल, यासाठी जवळपास बेचाळीस कोटी रुपयांचा निधी या योजनेसाठी आपल्याला मिळालेला आहे. त्याचं टेंडर झालं आहे, काम पण आता खरं तर आचारसंहिता लागली नाही तर कामसुद्धा त्या ठिकाणी सुरू झालं असतं. अशा पद्धतीनं बाकी आज चौंडेश्वरी मंदिर असेल त्याला आम्ही एक कोटी वीस लाख रुपये दिलेत. हनुमान मंदिराचं सभामंडप त्याला एक कोटी वीस लाख रुपये दिलेत. काशी विश्वेश्वराला साठ लक्ष रुपये. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आणि प्रत्येक समाजाला ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्या प्रत्येक समाजाला या ठिकाणी आत्ता आम्ही जे काय आमच्याकडे साडेबारा तेरा कोटी रुपये मिळाले राज्य शासनाच्या माध्यमातून, त्या प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी आम्ही समाधानी करण्याचा आणि त्यांची सोय करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि शहरी भागाचा विकासाकडे सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं या सरकारचं लक्ष आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रहिमतपूरवासियांना एक माहिती आहे की जर भारतीय जनता पार्टीच्या बरोबर जर आपण गेलो, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष तिथं बसवला तर इथला आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे, खासदार भारतीय जनता पार्टीचा आहे, राज्यामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि ह्या सर्व ताकद एकत्र जर आली तर फार मोठ्या प्रमाणावर रहिमतपूर नगरीचा विकास होईल. त्यामुळं शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की रहिमतपूरकर ह्या वेळेला आम्हाला तिथला मॅन्डेट देतील आणि चांगल्या बहुमतानं आम्ही तिथं सत्तेमध्ये येऊ.
शेवटचा प्रश्न, अर्थात तो जिल्हा परिषद पंचायत समिती आगामी. गेल्या वेळी आठ जिल्हा परिषदपैकी सहा जिल्हा परिषदेवर भाजपच्या किंवा भाजपला मानणारा तिथं सत्ता होती, दोनच. यावेळचा काय रिझल्ट असेल?
ह्या वेळेला माझ्याकडं जवळपास दहा जिल्हा परिषद गट येतात, त्यामध्ये सात पूर्ण आहेत आणि तीन अर्धे अर्धे आहेत.
दहा हां,
दक्षिण उत्तरमध्ये एक आहे, कोरेगाव आणि कराड उत्तर ह्यामध्ये दोन जिल्हा परिषद गट आहेत.
चलो, बरोबर.
मी आज आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही दहाच्या दहा जिल्हा परिषद आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या वीस पंचायत समिती यावेळेला शंभर टक्के आम्ही जिंकू. का तर ह्यावेळेला लोकांनीही पाहिले की विधानसभेमध्ये मोठा बदल झाला, मोठ्या मताधिक्यानं मला निवडून दिलं आणि त्याच पद्धतीनं काम करण्याचा मी या ठिकाणी कामाचा धडाका लावला आणि एक फार चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये आज जनता दरबारच्या माध्यमातून असेल, वैयक्तिक कामं असतील, शासकीय कामं, प्रशासकीय कामं, याला चांगल्या पद्धतीनं न्याय दिला. आज लोकांच्या अपेक्षा अशा, जर आमचा जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यसुद्धा अशाच पद्धतीचं भारतीय जनता पार्टीचं जर काम केलं तर येणाऱ्या काळामध्ये सर्व लोकांचं जीवन सुखकारक होईल आणि जे काही विकासात्मक विषय आहेत, प्रशासकीय विषय आहेत, त्याला चांगल्या पद्धतीनं गती देता येईल. त्यामुळं आज कराड उत्तरच्या जनतेनं ठरवले की ह्यावेळेला फक्त भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये सुद्धा सत्ता द्यायची आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. आणि आत्ता जर तुम्ही बघितलं तर फार मोठ्या प्रमाणावर गावच्या गावं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळं येणारा रिझल्ट हा शंभर टक्के खात्री आहे आम्हाला की लोक आम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संधी देतील.
मुलाखतीच्या म मधल्या काळात मी एक विसरून गेलो, महाराष्ट्रातले पहिले आमदार आहेत की त्यांनी एकवीस जनता दरबार घेतले आणि हजारो लोकांची कामं अक्षरशः म्हणजे लगेच झाली. आम्ही सुद्धा बऱ्याच वेळा बातम्या दाखवल्या, बाईट्स दाखवल्या किंवा दैनिकात बातम्या आल्या. हे कसं तुम्ही शक्य केलं? काय तुमचं विजन होतं का सुरुवातीला जनता दरबारबद्दलचं?
मी ज्या वेळेला इलेक्शनला उभा राहिलो त्यावेळेला आपला रोडमॅप काय असला पाहिजे, आणि कशा पद्धतीनं आपल्याला लोकांना चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी गतिमान प्रशासन देता येईल, लोकाभिमुख प्रशासन देता येईल या दृष्टिकोनातून जनता दरबार ही संकल्पना आपण पहिला जनता दरबार महाराष्ट्रातला मी घेतला निवडून आलो की, आणि सलग प्रत्येक महिन्यामध्ये कराड तालुक्यामध्ये जनता दरबार घेतले, कोरेगाव, खटाव, सातारा तालुक्यामध्ये सुद्धा आपण जनता दरबार घेतले आणि अशा पद्धतीनं जवळपास एकवीस ठिकाणी आपण एका वर्षामध्ये जनता दरबार घेतले.
हां, येस,
त्या माध्यमातून ॲव्हरेज अडीचशे ते तीनशे लोकांचे, कधी चारशे लोकांपर्यंतचे प्रश्न सुटलेले आहेत. आणि मला खात्री आहे की पाच वर्षांमध्ये आपण शंभर प्लस जनता दरबार घेणार, किमान पंचवीस हजार लोकांचे प्रशासकीय, मग काही वैयक्तिक असतील, काही सार्वजनिक विषय या माध्यमातून सोडवले जातील आणि त्या लोकांना आपल्याला दिलासा देता येईल. आज जनता दरबारमध्ये वीस वीस वर्षापूर्वीचे सुद्धा प्रश्न येतात आणि एका जनता दरबारमध्ये त्याचा वीस वर्षाचा जर प्रश्न सुटला तर त्या माणसाच्या चेहऱ्यावरचं जे काही आनंद असतो तो बघितला की आपल्याला सुद्धा एक त्या पद्धतीचं जॉब सॅटिस्फॅक्शन मिळतं आणि आपल्याला जी संधी लोकांनी दिली त्या संधीचं सोनं झाल्यासारखं आपल्याला सुद्धा वाटत असतं आणि त्या माध्यमातून ऊर्जा घेऊन आम्ही अशा पद्धतीनं जनता दरबार घेत असतो.
बरोबर. खरं तर ही मुलाखत इथं संपणं शक्य नाही, मात्र वेळेची मर्यादा आहे. दादा, एक या वर्षी तुम्ही सातशे साठ कोटीची कामं केलीत, पुढच्या वर्षीचं टार्गेट काय असेल?
मी जसं म्हटलं, मला जर हॅमला इथं ह्या वेळेला सव्वाशे किलोमीटर रस्ते मिळाले तर एक हजार कोटीचे रस्तेच असतील. आणि हे ज्या काही पाणी योजना आहेत आत्ता आत्ता ह्यातलं फक्त आज जर आपण बघितलं तर गणेशवाडीचंच आम्ही भूमिपूजन केलं आहे. हनबरवाडी टप्पा एक टप्पा दोन पूर्ण झाला आहे, टप्पा एक हनबरवाडीचा पूर्ण झाला आहे आणि धनगरवाडीचा टप्पा एक टप्पा दोन पूर्ण होतो आहे. परंतु राहिलेल्या ज्या उर्वरित योजना आहेत त्या जवळपास माझ्या माहितीप्रमाणे अजून आठ योजना आहेत. त्या आठ योजना ॲव्हरेज जरी पन्नास कोटी पकडलं तरी त्याचे चारशे ते पाचशे कोटी रुपये होणार आहेत. आणि इतर रस्ते जे आहेत मग ह्या बजेटचे रस्ते असतील, आता स्मार्ट स्कूल आहेत, स्मार्ट अंगणवाडी आम्ही करतोय, स्मार्ट पी एस सी करतोय, या माध्यमातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर निधी आपल्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आणता येईल. आता आपण जर पाहिलं तर भोयाचीवाडी आणि जे काय मध्ये तिथला बंधारा कोल्हापूर पद्धतीचा होऊन गेला, जवळपास सव्वाशे कोटी रुपये मला आता ह्या मार्च महिन्यामध्ये त्याला मिळणार आहेत. म्हणजे त्याच पद्धतीनं लकडवाड्याचं आता मी त्यांना बाकीची प्रिपरेशन करायला लावली. माझा अतीतच्या ठिकाणी असणारा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा फुटण्याच्या अवस्थेत आहे. अशा पद्धतीनं एक नियोजनबद्ध रचनात्मक विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं नियोजन आहे आणि त्या पद्धतीनं आता आपलं काम सुरू आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीचा आकडा याच्या डबल असेल. त्यामुळं येणाऱ्या काळात मी म्हणतोय तसं पाच वर्षात पाच हजार कोटी हे आमचं मिनिमम टार्गेट आहे. त्याच्यापेक्षा जास्त मिळालं तर आणखीन छान.
खरं तर नव महाराष्ट्र शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे कराड उत्तरचं स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न सत्यात आण आणण्याचं काम आमदार मनोज घोरपडे करतायत. आणि या आकडेवरून वरून वरून स्पष्ट होतंय की कराड उत्तर खऱ्या अर्थानं विकासाच्या दृष्टिकोनातून निघालेलं आहे. आणि महत्त्वाचं आमदार साहेब तुमच्याबद्दल आता शेवटी जाता एकच जनतेतून आलेला जे फीडबॅक आहे, सर्वसामान्यांना भेटणारे आमदार, सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला धावून येणारे आमदार. आणि अनेक वेळा आम्ही बघितलेलं आहे की तुम्ही अगदी टपरीवर सुद्धा मित्राप्रमाणे सगळ्यांशी चहा पिऊन आणि सगळ्यांशी, हे काय आमदार झाल्यानंतर असं कधी वाटलं का की?
खरं तर कराड उत्तरच्या जनतेनं एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलाला या ठिकाणी आमदार म्हणून मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं, त्यामुळे माझी जबाबदारी पण तेवढीच वाढलेली आहे. आणि पहिल्यापासून आपण एका सर्वसामान्य कुटुंबातून आलो आहे आणि आपले पाय कायम जमिनीला राहिले पाहिजेत हे भान ठेवून या ठिकाणी आमच्या संस्कार पण त्याच पद्धतीचे आहेत, त्यामुळं त्या अनुषंगानं आपण काम करत जातोय. माझ्याकडे पद्धत आहे, जरी कोण व्यक्ती अ ब कुठल्या मतदारसंघातलं मी कधी विचारत नाही.
बरोबर.
फोनवरून जरी एखादी गोष्ट त्यांनी सांगितली तर माझा लगेच रिटर्न संबंधित अधिकाऱ्याला, संबंधित व्यक्तीला फोन जात असतो. आणि त्या माध्यमातनं नोन अननोन, कारण मी ज्यावेळेला आता आमदार झालो आहे त्यावेळेला जवळपास कराड उत्तरच्या तीन लाख सहा हजार मतदार, ज्यांनी मला मतं दिलेत त्यांचा पण मी आमदार आहे आणि ज्यांनी नाही दिलेत त्यांचा पण आमदार आहे. त्यामुळे जनता दरबारात असेल किंवा माझ्याकडं ऑफिसला आलो कधीही आम्ही विचारत नाही कुठल्या गटाचा आहे कुठल्या पक्षाचा आहे. वैयक्तिक काम हे प्रत्येकाचं इथं माझ्याकडे केलं जातं. त्यासाठी कधीही गावात कुणा नेत्याला फोन करून विचारलं जात नाही. ठीक आहे, विकासात्मक कामाच्या बाबतीत आम्ही आमची जी काय गावामध्ये पार्टी आहे त्या पार्टीला विश्वासात घेऊन विकासात्मक कामं त्या ठिकाणी देत असतो. परंतु सर्वसामान्य माणसाला आमदारापर्यंत पोहोचण्यासाठी पूर्वी मेडिएटर लागायचे, माझ्याकडे ती मेडिएटर पद्धत अजिबात नाही.
हो,
ओपन हॉलमध्ये मी रोज माझा जनता दरबार असतो.
बरोबर आहे.
मग उमरज ऑफिस असेल, सातारा ऑफिस, आणि रस्त्यात कुठे भेटलं तरी आमचं ऑफिस चालू असते. त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न आणि शक्यतो मी पेंडन्सी ठेवत नाही. ऑन the spot समोरनं फोन संबंधितांना लावत असतो आणि त्याचा रिझल्ट फार चांगल्या पद्धतीचा येतो. किमान रोज दिवसात आमचं टार्गेट आहे रोज दोनशे ते अडीचशे लोकांची कामं झाली पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही कायम काम करत असतो.
खरं तर याचमुळं जनतेनंच कार्यसम्राट आमदार म्हणून मनोजदादांना खरं तर ही पदवी बहाल केली आहे. दादा, तुम्ही आमच्याशी बोललात आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि विशेषतः तुमच्या हातून सर्व कामांच्या बरोबर पाणी प्रश्नसुद्धा मार्गी लावा लागणारच आहे, त्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.